तर सौर ऊर्जेमध्ये प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना म्हणजेच प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना जी आहे, ही आपल्या घरगुती जे ग्राहक आहेत त्या घरगुती ग्राहकांसाठी आपण एक साधारणतः पन्नास टक्के सबसिडीवर एक किलोवॅट, दोन किलोवॅट आणि तीन किलोवॅटचे कनेक्शन्स आपण म्हणजे सोलार पॅनल्स आपण लावू शकतो आणि त्याच्यातनं वीज बिल आपलं शं शून्य होतं आहे आणि जी वी वीज आपल्याकडे जी जास्त जनरेट होणार आहे ती जास्त जनरेट झालेली वीजही तुम्ही महावितरणला विकू शकता. म्हणजे वीज बिल शून्य आणि वीजही विकता येते. तर याच्यामध्ये आपल्या Buldhana जिल्ह्यात एकूण सात हजार अर्ज आले होते आणि त्यापैकी आपण आत्तापर्यंत एक सव्वीसशे पन्नास कनेक्शन आपण लावलेले आहेत आणि ह्या सगळ्या ग्राहकांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळे माझं असं आवाहन राहील की प्रत्येकाने ह्या योजनेचा लाभ घ्यावा, ज्यायोगे आपण हरित ऊर्जेकडे पाऊल टाकू आणि जी नैसर्गिक जी ऊर्जा आहे म्हणजे हरित जी ऊर्जा आहे त्याचा पुरेपूर आपल्याला उपयोग करून घेता येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.